जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खटाव नऊ बाराचे महाराष्ट्रातील एक जुने पारंपरिक महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या खटाव नऊ बारा मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा नक्की सेमीमध्ये पराभव कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे खटाव मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाची व वाईच्या रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीची गाडी ही सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा व रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा व रायफल खूप सुंदररित्या पळवते. आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाच्या सेमीमध्ये काटाकीर लढत चालू होती. शंभू बादल विरुद्ध सर्जाने रायफल या दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला शंभू आणि बादल यांच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाची या सेमी क्रमांक चारमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण सुट्टीला देखील सर्जाच्या व रायफलच्या थोडीशी गडबड झाली होती, तरी पण गाडीने चांगलंच रान कव्हर केलं होतं. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये सर्जा आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.